रामतीर्थाला पूर्वी कसं करायचे लोक? आदल्या दिवशी जाऊन आंघोळ करून येणार.
नाही नाही
हो हो यायची.
हां.
व जा जायची का नाही आता ज- तिथं जायची भजन असायचं रातभर मग ती तिथं त- संध्याकाळी जायचं चालतच जायचं की जाऊन वस्तीला राहायचं भजन ऐकायचं सकाळवर आंघोळ करायची झुणका भात करायचा निवद करायचा पाया पडायचा आणि यायचं
हां. हं. हं. हां. आणि ही जनावरं वगैरे
ही जनावर आमच्या नदीला न्यायची धुयाला
नदीला आमच्या न्यायची धुवायला.
रामतीर्था दिवशी.
होय
हो
हां.
आज म्हणजे सगळे नदीला लोहार
म्हणजे सण असल्यासारखाच होत होता एकदम.
होय आमची काहीतरी दहा ढोरं होती का नाही रेड म्हशी
हो हो होय.
हं.
गाई का नाही आणि ते
हां.
तेवढ्या पवायला नेऊन सोडायच्या.
तेवढे व्हायला नेऊन सोडायचे इकडं होय.
हां. हां.
आमचा थोरला घेऊन जायचं असती सगळं खांड सगळं ते शिवारला आता ऊस आहेत पहिलं काय होतं मोकळंच होतं की ते.
हं. हं. आणि सगळं जनावरांवरच ना माणसांचं.
होय होय.
हां.
भात कापली की काय नाही सगळं मोकळं असायचं
परंपरा बऱ्याच कमी झाल्या ना आता?
हो हो.
होय आता काय नाही
उत्कुबाईच्या वेळी पण लोक गावात तिकडे जाऊन राहायचे ना आधी?
होय राहते
आधी राहायची.
हं, हं.
आता कोण नाही त्यातलं.
आता ती यात्रा असली का नाही तर ती सगळं पाळणं बांधायचं झाडासनी आणि तिथं जेवण करून ती राहून
हं. हं. हां.
आमच्या आई सांगायची संभूस्तारा पाण्यात तिथं नेऊन घातलाय.
होय.
हा.
होय. बारा दिवस झाले ते दिवशी तिथं वस्तीला तिथे गेले मी.
12 दिवसाचा तो बाळ घेऊन.
बारा दिवस मग तिथंच बारा दिवस तिथे बारसं तिथंच तिथंच केलं
होय. तिथली
उत्कुबाईत.
पाळण्यात घालून
हां, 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 हां.
दोन वस्त्या करायच्या आणि तिन्ही तिसऱ्या वस्तीला
हां.
याचं.
अं, ते हे बकरं फिकरं काय बी आपलं देऊन जेवण करून मग घरला यायचं.
हं, हं.
खरं दोन वस्त्या या करायच्याच तिथं.
मग नंतर, नंतर कमी होत गेलं माणसं जसं.
कमी का आता कोणच
आता काय करत्यात
हं.
जायत नाही.
इथं भात रांधत्यात इथं काहीतरी करत्यात आणि तिकडे जात्यात तर ते तसं नव्हतं तांदूळ चटणी मीठ पीठ काय असेल ते घेऊन जायचं.
हं. सगळं तिकडे घेऊन जायचं.
घेऊनच जायचं बुट्टी बरोबर आणि
निवदच तिथं घालायचा. हे
हां, हां.
सग होय.
आता घरातनं करून नेत्यात.
हं, हं, हं.
काय सांगतोस?
मग ती सगळं परता मोडतच आली की खरं तेव्हा माणसं शांत किती असायचं वातावरण सगळं आणि स-
आता एवढं गाव एका जागी बसलं तरी कोण भांडण नाही तर तंटन नसायचं.
वादविवाद नाही.
नाही नाही.
नाही रे बाबा
पंच आणि ही आप एकदम अशी ह्याची माणसं एकदम प्रामाणिक ना?
होय.
होय होय गाड्या चुकून गाडीवाले गाडी चुकून जायची नी गाड्या झुपून घेऊन सगळं साहित्य पोरं बाळ सगळं जायचं तिथं का ते झाडाखाली देव काय मज्जा यायची तिथं.
हां, हां. हां. <laughs> तुम्हाला ते आठवत असतील ना जुनं हं, हं, हं.
आठवण आता आम्ही गेला जाईत आहो की आम्ही
हां, हां, हां.
आता आज वर्षी ती नाही.
आता आजरशी पार्ट्या ती ह्या
ते मंदिराचं वगैरे पण आधी तिकडं अ, जुनं मंदिर होतं ना?
हो.
होतं ती ती काय मला माहिती नाही इथलं मंदिर झाल्यावरच मला ते माहिती आहे.
हं. हं. हां, हां.
त्याच्या अगोदर हे आणलंय तिथं
हं, हं.
रसबाई आणि
होय. खरं तिथं सगळं आहे की आजस्थानचा असा कट्टा बिट्टा सगळं आहे की तिथं अजून.
हं, हं. हं, हं.
रावटी तिथे तिथंच आहे.
तिची राहणीमानी तिथंच आहे. तिला आणली आम्ही सांगतो ती याय नाही.
हं.
आधी तिथं इडा लागतोय. तिचा मान तिथं आधी करायला लागतोय.
हं.
आधी मान तिथं करायला लागतं मग इथं.
बरोबर. ते शिमग्याला वगैरे ते अ, तिथनं पहिल्यांदा हे आणतात ना?
हो.
छब्बाईच्या वगैरे हां, रोंबाडचं.
रोंबाट. रोंबाट. हम्म.
हं.
आणि ह्याच्यात न- दसऱ्यात का नाही सगळे राजूबाई देऊळ आहे तिच्या पाठीमागे कसला देव आहे.
हं. हं.
त्याला इडा ठेवायचा महादेवाला तिकडे रासूबाईला थाळाला अं, मरगुबाईला आणि आधी इडा ह्याला अं, डोंबारणीला.
हं. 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 हं, हं, हं.
आमच्या तिथं आहे डोंबार.
पात्रीच्या बतकीट आहे.
पाच हो.
हा तिथं डोंबारीण आहे.
हां. हं, हं.
तिला आधी इडा ठेवतात लोक. तिला इडा ठेवल्याशिवाय काय चालत नाही.
हं.
एवढं आहे.
असलं की हे असायचं ना, 15 दिवस अगोदर ते गाणी-बिणी म्हणायचे.
जत गाणी म्हणायचं आजच्या सुरू.
गर्दी असायची.
जय जय तारे आजपासनं.
तिथं कोण?
होय.
आज हो आज आलं का नाही?
हां. हं.
आज आलं की फडावर तो
ते फडावर तिथं थाप मारायची.
हं.
अं, हलगीची ती थाप मारायची आणि ते अं, जत म्हणायची आणि शिव महादेचा बाबा जुन्या नागूसा नागू पवार म्हणून होता तो.
हां. हां, हां. ती जुनी माणसं त्यावेळी म्हणा. हां. ते जाधवाचे पण म्हणायचे ना, बाळकू जाधव.
बाळकू जाधव.
बाळकू जाधव.
हां.
बाळकू जाधव विष्णू हळणकर शिव तुझा ह्यो महादूचा बाबा परत नागू पवार म्हणून त्याला बाबू हळणकर.
हां. हां.
बाबू हळणकर.
हं.
जुनी माणसं का नाही ती हजर व्हायचे.
हं.
विष्णू धाटुंब्या याचा सगळी माणसं तिथे यायची.
हां, हां. हलगी वाजवणार ते.
आणि की कै कैताळ
हलगी वाजली की जमा झालंच.
हां, हां.
कैताळ वाजायचं.
हं, हं.
आणि ते काय नाही गाणं म्हणायचं गीत म्हणायचं ते. काय ऐकू सर वाटायचं गीत.
आता कोण म्हणे?
ते वळी आणाय मग जाणार गाव सगळं ना?
गाव नाव
सगळं सगळं गाव वळी आणा.
जातय जात्यात.
जात्यात कुठली या गल्लीची तेवढीच जात.
रोंबाट खेळणार.
रोंबाट खेळणार ग. आपा त्या ह्यो कसला रोंबाट खेळायचा.
हां, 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 हां. ते पाटलाचे.
हो.
होय. एवढा लंगुटाचा असायचा खरं का नाही.
हां.
दांडगा नाचायचा.